डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाशी थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाशी थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे राजकीय सेतू. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 28 जानेवारी 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा कुठलंही भाष्य न करता सरळ आजची वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय सेतू. कुणाच्या मागे वंचित आहे, कुणाच्या मागे वंचित आहे, कुणाच्या मागे संचित आहे, कुणाच्या मागे वंचित आहे, कुणाच्या मागे संचित आहे. वंचित आणि संचित मध्ये फरक अगदी किंचित आहे. वंचित आणि संचित मध्ये फरक अगदी किंचित आहे, फरक अगदी किंचित आहे. पुन्हा एकदा हेच पहिलं कडवं. कुणाच्या मागे वंचित आहे, कुणाच्या मागे वंचित आहे, कुणाच्या मागे संचित आहे. बापजाद्यांची आजोबांची पुण्य आहे म्हणून कुणाच्या मागे वंचित आहे, कुणाच्या मागे संचित आहे. वंचित आणि संचित मध्ये फरक तर अगदी किंचित आहे. वंचित आणि संचित मध्ये फरक तर अगदी किंचित आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जसा कुणी स्वयंप्रकाशी आहे, जसा कुणी स्वयंप्रकाशी आहे, तसा कुणी परप्रकाशी आहे. शब्दावरती लक्ष दिलं तर वात्रटिका अधिक समजण्यास मदत होईल. म्हणून जसा कुणी स्वयंप्रकाशी आहे तसा कुणी परप्रकाशी आहे. जसा कुणी स्वयंप्रकाशी आहे तसा कुणी परप्रकाशी आहे. जशी कुणाची नजर पायाशी, जशी कुणाची नजर पायाशी, तशी कुणाची नजर आकाशी आहे. जशी कुणाची नजर पायाशी, तशी कुणाची नजर आकाशी आहे, तशी कुणाची नजर आकाशी आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. जसा यांचा एक हेतू आहे, जसा यांचा एक हेतू आहे, तसा त्यांचाही एक हेतू आहे. जसा यांचा एक हेतू आहे तसा त्यांचाही एक हेतू आहे. आजोबापासून नातवांपर्यंत, आजोबांपासून नातवांपर्यंत नवा राजकीय सेतू आहे. आजोबांपासून नातवांपर्यंत नवा राजकीय सेतू आहे, नवा राजकीय सेतू आहे.
आजकालच्या आघाड्या आणि युत्या बघितलं की हे ठळकपणे तुम्हाला दिसून येईल, समजायला मदत होईल. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. जसा यांचा एक हेतू आहे तसा त्यांचाही एक हेतू आहे. जसा यांचाही एक हेतू आहे तसा त्यांचाही एक हेतू आहे. आजोबांपासून नातवांपर्यंत नवा राजकीय सेतू आहे. आजोबांपासून नातवांपर्यंत नवा राजकीय सेतू आहे. नवा राजकीय सेतू आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय सेतू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.